कसे आहात मित्रांनो? I hope मजेत असाल. करत आहे व्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे मीराताई व्लॉगमध्ये. आपला ब्रुनो कसा बसलेला आहे बघा. माती, ओली माती, माती उकरतो आणि बसतो. आपल्या इथं दळण चाललेलं आहे. मी गहू साफ करते. एवढे राहिलेत गहू साफ करायचे बघा. अशा प्रकारे एवढेच राहिलेत. हे साफ केलेले आहेत, हे थोडे करायचे आहेत. हे काय हे चालू आहे. हे काम सगळं अपुरं राहिलेलं आहे. पाऊस आला, काय आपल्याला काम काय झालं नाही करायला. आतापर्यंत सगळे शेजारचे पाजारचे महिला आल्या होत्या बसायला. त्यांची कामं होती ना शेतामध्ये, त्यांची कामं असली आहेत म्हणून आल्या होत्या. त्यांचं बाळ होतं छोटंसं. बराच वेळ आपल्या इथे बाळाची झोप पण झाली, त्यांच्या बाळाची झोप पण झाली आणि गेल्या त्या. बाळही गेल्या आणि त्या गे त्या गेल्या. मला काय असं सुपाने काय असं पाकडता वगैरे येत नाही, असं असं पाकडतात. <laughs> मला काय ते पाकडायला जास्त जमत नाही आहे, पण आपलं मी करते. असं उकळून ठेवलेले गहू होते. हड मन्या बसला वाटतं, मन्या शेडमध्ये मन्या बसलाय. ब्रुनो पण चाललं बघा लगेच. चल बाबू, बघ बर काय जाऊन घार आली का बघ बर घार. बंड्या बंड्या तिकडे जा, बोका आला का बघ शेडमध्ये जा. काहीतरी आलं दिसतंय, त्याच्यामुळं कोंबड्या एवढ्या ओरडतायत. आपल्याला शेतात जायचं होतं, पण हे बघा हे दळण, हे घरचा राडा आणि काय हो बारा महिने तेच चाललंय. किती पण मी म्हणते लवकर उठन, उठायलाच होत नाही. उठाव तरी काय हो, हे कंप्लीट घरात बघायचं नाही. उठलं ना आधी मी बाहेरच येते, झाडू घेऊन खराटा घेऊन बाहेरच येते, काहीच करत नाही. बाहेर आपण समजा सहा वाजता जर आपण झाडायला लागलो ना, घरात गेले तर बरोबर सात वाजतात. पाच वाजता झाडायला ना साडेपाच वाजता तर साडेसहा वाजता वाजता झाडू खाली ठेवावा लागतो. फक्त हे पटांगण झाडायचं. काय करता उठून एक तास ह्याच्यामध्ये जातं. एक तासामध्ये किती पण कामं होतील. आणि मग घरात गेलं की मग अर्धा पंधरा वीस मिनटं तर घरातले झाडझूड करावं लागतं. हे काय थोडं आहे का झाडायचा हा पसारा, थोडा आहे का झाडायचा? इकडचं झाडायचं, परत शेडचं झाडायचं, शेडच्या पलीकड झाडून काढायचं. झाडण्यासाठी आपलं भरपूर आहे.
आज गुरुवार आहे तरी मी त्या उंबरेखाली मला झा सारवायला माझ्या लक्षात राहत नाही किती एक दोन गुरुवार गेल्या. गुरुवार तर सप्त्यातच गेला, आपल्याला वेळ नाही भेटला. हे एक दोन गुरुवार पण गेले. तर उंबरेखाली थोडंसं सारवून काढलं, रांगोळी काढली की मला आपल्या जीव मनाला आपल्या समाधान वाटतं. अरे गप्प बसा ना रे कोंबड्यांनो. अशा प्रकारच्या ह्या कोंबड्या आहेत. थोडंसं दळण राहिलंय आता नाही बघा, आता आपल्याला झोप नाही आणि काय नाही दुपारी, नाही तर रोज धाराडूर पंढरपूर. आता सगळं बंद. आता झोपेला कर्फ्यू लागणार आहे दुपारपासून. एवढी तेवढी तशी विश्रांती घेतेच आहे माणूस एवढी तेवढी, पण चक्क एवढी विश्रांती आता नाही. कारण का आता आपल्याला उद्याला उद्या मी सकाळ सकाळी असं म्हणते बरं का, काय होतं उद्याचं उद्या माहिती आहे. सकाळ सकाळ शेतावर जाईन आणि अकरा वाजेपर्यंत घरी येईन कामं आवरून. सकाळ सकाळ आपल्या आपल्या तुरीच्या शेतामध्ये एकदा नांगरले, नांगरून परत आता ह्यावेळेस पाळी घातली. जे कुठं कुठं लोकांनी नेलं असेल बरं का जाळायला, तुरी काढून तर नेल्याच असतील, पण तरी पण चुकून कुठे कुठे राहिलेल्या तुराट्या राहिलेल्या कुठंतरी चुकून त्याच बघावं लागतील. राहिलेल्या तुराट्या काढायच्या कुठंतरी असलेल्या बाजूला टाकायच्या बांधावर. आता उद्या आपलं तेच काम आहे, उद्या जायचं तिकडं, उद्या पटकन जायचं लवकर. आता हे पेरणीच करतील लोक बहुतेक असं मला वाटतं. मला तर काय एवढं काय ग म प त्यातलं काय कळत नाही बरं का आपल्याला, पण अंदाज असं पाऊस असल्यावर पेरतात की अजून थांबतील पेरायला. आपल्याला गव्हाचं पीठ नाही आहे, दळण केलं की करून ठेवते दळण, संध्याकाळी दळून घेऊन यायचं. गव्हाचं काय इथं चपात्या जास्त मी करत नाही आहे, कधीतरी चपाती करते. आम्हाला लाग त्यांना लागते भाकरी, चपाती पण खातील केल्यावर एक टाईम एक टाईम चपाती असते. सकाळी चपाती डबा असतो सगळ्यांना, टप चपाती पोळी भाजी, संध्याकाळी भात भाकरी वरण भात भाकरी चपाती भाकरी आणि भाजी असं. पण मी करतच नाही चपाती, केव्हा तरीच करते. आपल्या भ्रूणला आपल्या भ्रूणला किती समज आहे बघा. आपल्या भ्रूणने ते बाळाला तर छोटंसं बाळ ते अजून बसत पण नाही आहे, त्याला मी अंथरून टाकलं तर तो अंथरून असं तोंडाने ओढून घ्यायचा, घरात ठेवायला जायचा, ता टाकू नको म्हणायचा. आणि त्या भ्रूणाला मी त्या बाळाला मी छोटा हत्ती दिला खेळायला, तर त्याच्या हातातनं हत्ती घेऊन भ्रूण बेडरूममध्ये जाऊन ठेवायचा भ्रूण. जेव्हा भ्रूणाला बाहेर हाकललं तेव्हा ते बाळ खेळायला लागलं. काय ह्या कोंबड्या येतात, ह्या कोंबड्यांना गहू टाकतेच एवढे मुठभर.
का ओरडतात काय माहिती या मावला. या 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 या, चला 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 या. अशा प्रकारे ह्या कोंबड्या जमा झालेत बघा. आता थांबल्या बघा ओरडायच्या. काय ह्यांना झालं त्या ओरडायला? आ कशा ओरडत होत्या नुसत्या, पहा कशा ओरडत होत्या नुसत्या, हा नुसत्या ओरडत होत्या ह्या. तर असा आपला ब्रुनो करायचा मला तर नवल वाटायचं, मला नवल नाही वाटत. हे हे जे आत्ता आलेलं बाळ ना, त्या बाळाची पण पहिली मोठी बहीण आहे. आता ती बहीण झाली आता दोन तीन वर्षाची असेल अंदाज. ती आधी आलती ना तेव्हा पण ब्रुनो तसंच करत. त्याला मी रिकामी बाटली दिली त्या बाळाच्या हातात, ब्रुनो ती बाटली घेऊन गेला घरामध्ये टाकून आला. आपण म्हणतो मुलांनाच कळतं का, त्याला त्याला फार राग येतो. त्या बाळाची आजीने, आजी त्या बाळाची आली ना, ती स्वतःच्या बाळाला खाली ठेवून आणि आपल्या ब्रुनोला कडेवर घेईन, तेव्हा त्या ब्रुनोला बरं वाटतं. तो म्हणतो कोणाला घ्यायचं नाही, फक्त मलाच घ्यायचं, असा त्याचा उद्देश असतो त्यामागचा. असो खूप छान आहे हक्क आहे तो आमचा ब्रुनोच आहे. तर आमच्या मुलांना जरी मुलं झाले तरी आम्ही त्या ब्रुनोलाच आम्ही आधी घेऊ बाबा, <laughs> आमचा ब्रुनोच आधी आहे. <laughs> काय माहिती काय नाही हो, जे ज्याला बरोबर कळतं कळतं बरोबर. तो नाही असं करायचं तेव्हा तो त्याला वाटेल की हां माझ्या श्यामदादाचं आहे, माझ्या सोनीचं आहे, असं त्याला तेव्हा त्याला कळेल. अशा प्रकारे ब्रु ब्रुनोने आज चांगलीच गंमत केली बरं का. आम्ही तर हसून हसून बेजार, आम्ही जेवत होतो. मी म्हणायचे काय करू बाई, ब्रुनो जरा पण त्या पोरीला काही घेऊ देत नव्हतं, जरा पण तिला तिने हातामध्ये असं काही घेतलं की लगेच तिच्या हातातून असं हिसकावून घ्यायचं आणि लगेच आतमध्ये नेऊन टाकायचा. म्हटलं बघ बाई आता ह्याचा काय करावं ब्रुनोला. आता शेतातली कामं चालू झाली मित्रांनो, आणि तुमच्याशी लई मला वळून वळून असं बघावं लागतंय. तर आता आपली शेतातली कामं चालू झाली, आपल्या शेतातली कामं चालू झाली. आता आपल्याला तुरट्या येचायच्या, काय असेल ते झाडं झुडपं एकदा तोडली, अजून येतं जायचे तोडायचे. शेतीची मशागत चालू आहे, मग आपल्याला पेरणी होईल. मला तर वाटतं यंदाच्या आषाढी एकादशीला तर नुसता पचका होणार आहे सगळ्या पावसा पाण्याचं. गेल्या वर्षी तर आषाढीचा आम्ही यात्रेला निघालो तरी पाऊस नाही, आम्ही पुढे गेलो ना मग मागे पाऊस आहे. हे पहा मला कशी जखम झाली तुम्हाला दिसते का नाही काय माहिती. हे पहा इथे थोडीशी दिसते ना जखम, हे बघा ही ही कारण का इन्फेक्शन होतं ना असं. काल हे माती वगैरे टाकली तरी मी घातलेलं आहे, शर्ट होता एवढा तरी पण ते इथं खाज आली, एवढं खाजवलं की हे असं जखम झालीच आहे, ही खाजवल्याची ही जखम आहे एवढी. पायाला पण झालं आहे तसं. मला माती जम धूळ जमतच नाही, धुळनी माझं लय अंग खाजवतं.
का काल संध्याकाळी मी लिक्विड डेटॉल नाही टाकलं पाण्यामध्ये. संध्याकाळी जेव्हा मी आंघोळ करते ना, असे काम आपल्याला आपल्याला आंघोळ का आपल्या जीवासाठी आपल्याला जपावं लागतं, आपल्याला जमत नाही ही माती धूळ आपल्याला अजिबात जमत नाही. संध्याकाळी आंघोळ केली, थंडच पाण्याने मी आंघोळ करते. मी दोन्ही टायमाने थंड पाण्याने दोन्ही टायमाला आंघोळ करतो आम्ही बारा महिने. आता इथे गावी आल्यावर जरा थंडीच्या दिवसात घेत होते मी थ गरम पाणी, पण ते कसं घेते की एवढी मोठी बादली भरली ना त्याच्यामध्ये फक्त एक ते दोन जग पाणी टाकायचं गरम, बस. नुसतं असं की आपल्याला कळतं की हां असं एकदम सहजच असं कोमट पाणी असं. म्हणून आता आम्ही थंडच पाण्याने करतो. तर ते मी काल काय केलं, काल मी डेटॉल लिक्विड दोन तीन जग पाणी राहिले की त्यात डेटॉल लिक्विड टाकते ना, ते टाकलं नाही काल मी, त्याच्यामुळं मला हे खास प्रमाणातच झाले जास्त. मग गेले काय ह्याच्यात खडे परत दळणात. दळण करायचं म्हटलं की मला सगळ्यात अवघड काम मला हे दळण करायचं. हे आपल्याला दळण दुळण करायचं जमतच नाही. आपण गहू आणायचोत ना, ते दळण करायला न लागणारे गहू आणायचे मी. मी कधी असे दळण गहू नाही आणले की त्यात कचरा असतो. आणि इथं पण आमचं असंच असतं, ज्वारी वगैरे पण एखादा खडाखुडा बघावा लागतो, कारण का पहिल्या धारेची अशी ज्वारी असते ना मशीनमधली, त्याच्यात कचरा येत नाही. शेवट शेवट ती ज्वारी असते ना थोडीफार, त्याच्यामध्ये कचरा येतो, पण ते ती गोणी वेगळीच असते जराशी कचऱ्या बिचऱ्याची. तरी पण ह्याच्यामध्ये मी ह्याच्यातच खडे टाकले चुकून चुकून काही असू दे, असं काय आता काय करणार, नाही तरी निघतायत. आपल्याला गहू घ्यायचे, आपल्याला गहू यंदा झाले नाही, आता गहू पेरावं आपण, पेरू आता ह्यावेळेस गहू. गेल्या वर्षी चांगलं एक एक दीड क्विंटल गहू झालेला, एक दीड क्विंटल हरभरे झालेले. आपण अजून डाळ घेतली नाही विकत, अजून डाळ घेतली नाही, झाले आता किती एक दोन किलो डाळ असेल आपल्याला, जास्त नाही आता. तर वर्षभर डाळ गेली म्हणून मी काय विकून देत नाही, मी विकूनच देत नाही. मला माहिती आहे पुढच्या वर्षी काय आहे नाही आहे, मी काहीच असं जास्त विकून देत नाही. हरभरे विकून दिले नाही. आता ज्वारी तरी पण न नको म्हणता म्हणता मला वाटलं काय दोन तीन पोती त्यांनी विकली असतील बरं का, दोन चार पोती, पण मी नाही विकून देत ज्वारी. ह्या वर्षी अजिबात आपल्याला ज्वारी नाही, आपण गेल्या वर्षीचीच ज्वारी खातोय. तरी पण माझ्या न कळत मी तिकडे गेली तेव्हा काय कमी पडलं काय, तर त्यांनी दोन ती दोन तीन पोती चांगले आपल्याला अकरा बारा कट्टे ज्वारी झाली, त्यातली काय ती तीन चार कट्टे त्यांनी विकलं वाटतं. मी इकडं असेल ते पण विकून नसतं दिलं. काय माहिती पुढच्या वर्षी पिकतंय का नाही, पाऊस येतोय का नाही वेळेवर. मी पिकूनच, जेव्हा आपल्या घरात जास्त धान्य येईल ना मग तेव्हा हे जुनं काढायला लावते मी त्यांना, तसं नाही विकून देत मी.
मग काय म्हणतात ना, नसावा पण असावा, असं माझा उद्देश आहे. ते वेस्ट गेले तरी चालेल ते, पण असलं पाहिजे, कमी नाही पडलं पाहिजे कधीच. अशी माझी त्यामागची तगमग असते. आता आम्हाला गेल्या वर्षीची जेव्हा, आता ह्या वर्षी काय, आता परत ही नाही, काय माहिती आहे ना पावसाचं काय असतं नक्की, पाऊस आहे नाही वेळेला, पाऊस पण असला तरी त्या बारा विघ्न असतात त्या पिकाला. मिरच्याचं पण बी काढून ठेवलं आहे आपल्याला. मी काय केल्या, अशा निवडून निवडून मिरच्या घेतल्या. म्हटलं मिरच्या अशा निवडून निवडून की लाल जरीत लांब लांब लचक आणि लाल जरीत अशा मिरच्या अशा मी निवडून निवडून ठेवल्या. आत्तापर्यंत तेच काम केलं, मी नाही केलं ते त्यांनी केलं. मिरच्या चुरगळून ठेवल्या, कारण का ते मिरच्या आता लावायला, मिरच्या लावायच्या आता आता कुठं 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 भाजीपाला लावलेला आहे. आता आपण आपल्याला हे ह्या वर्षी वांगी लावायची गरज नाही, पण गवारी भरपूर लावायच्यात, कारण का आता ह्या वर्षी आपल्याला गवारी ना अशा मीठ लावून सुकवून ठेवायच्यात. उन्हाळ्यामध्ये फार पंचायत येते. मग दोन घरचा प्रपंच, आपल्या मुलांना तिकडे द्यायचं, आपल्याला इकडे काही लागतात, अशा प्रकारचं करून द्यावं लागतं. डबल डबल इकडे ह्या वर्षी आपल्याला भरपूर गवारी लावायची. गवारीचे बी आहेत, पण त्या गवारी एवढ्या मोठ्या मोठ्या, एवढ्या चांगल्या मोठ्या मोठ्या गवारी, त्या गवारी काही चव लागत नाही. त्या सगळ्या मी उपटून टाकल्या, सगळ्या त्याच गवारी आलेल्या, तेच बी असन सगळं उपटून टाकलं. आता परत मी एक एक जणींकडनं आणते बी, त्यांच्याकडे असतात गवारी, असं गावरान गवारी एवढेच असतात छोट्या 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 गवारी, त्याच गवारी आता पेरायच्यात आपल्याला. नाही आपलं लावायच्या थोड्या खाण्यासाठी दंडाने गवार, शिरोळे काय मनालाच येत नाही आता. चाललंय तिकडं शेतकऱ्यांचं काम. ज रोज पाऊस संध्याकाळी येतो. आता हे लास्टचं सूप आहे, परतच्या गव्हाला एवढं घाण नाही आहे. आता हे काय करतात, आता आपल्याला गिरण घ्यायची, काय सांगता येत नाही, मी कधी पण गिरण घेऊ शकते मनात आले, कारण का हे असं येडवाकडं जे गहू असतात ना, फक्त खडे खडे काढायचे, खडे खडे पण काढायला कोणाला एवढा वेळ नाही. तर साधं सोपं काय करते मी, एक मोटर चालू करायची आणि एवढं मोठं पातेलं आहे, तुम्हाला सांगते पन्नास किलो पाणी, पन्नास लिटर पाणी बस बसन अंदाज, बस चाळीस तर पंचेचाळीस बसणारच आहे. ते पाणी भरायचं आणि त्यात गहू द्यायचे टाकून, धुवायचे. त्या खड्याचं पाणी होतं ना, तर खडे खाली राहतात, वरचे वरचे चाळणीतनं काढायचे ध गहू आणि द्यायचे असे वट्यावर टाकून वाळायला.
दोन दिवस झालं वाळले, दोन दिवस ते गिरणीमधनं करायचा त्याचा भरडा त्या गव्हांचा. हे असले कुपांचे गहू, राशनचे गहू गिरणीमधनं भरडा केला की मग ते आपल्या एवढे एवढे दोन दोन वंजळ गायांना दिले तर त्यांचं पण भागतं. असे खराब गहू आल्यावर आपल्याकडे काहीच वेस्ट जात नाही, शेतकऱ्याकडे काहीच वेस्ट जात नाही. कसलं पण काही असो, काही ना काही उपयोगी येतच. आणि शेतकऱ्याकडे एवढं सगळं असतातच, काही का असं नाही, एक का महिना गाय असली तरी काही वेस्ट जात नाही. आम्ही नवीन आलो तेव्हा एवढे गटुडेचे गटुडे गवत आयती गटुडे बांधून लोकांना द्यायचो जबरदस्तीने, या गवत न्या, हा गवत न्या. म्हटलं जाऊन दे काय. आणि त्यांनी हा हा म्हणायचं, मग त्यांनी म्हणायचं असंच नका देऊन तसंच नका देऊ, हेच बाजूला करा, गवत त्यांना बांधून द्या, ते द्या गटुडे आणि ते आपण निवडून सगळं द्या. त्यापेक्षा म्हणलं आता आता तर काय आपल्याला आहेच काय ना काय. आता हे आपल्याला आज ना उद्या सगळं काढायचे बरं का, आपल्याला ठेवायचे नाही आहेत गाया, आपल्याला आपण ह्याच्यासाठी केलेल्या आहेत. आल्या जवळजवळ आल्या की आपल्याला विकून टाकायच्यात. आपल्याकडे फक्त एक शुभ्रा राहणार आहे गावरान पूजेसाठी, फक्त आपल्याकडे शुभ्रा राहणार आहे गावरान गाय पूजेसाठी. आज आज जर मी गेली असते तर दुपारनं जायचं होतं मला, बसले ही गहू गव्हाचं दळण करायला, अर्धवट काम सोडूशी वाटत नाही. तर उद्या सकाळी सकाळीच जायचं रानात. चप्पल बघा ना, चप्पल घालता येत नाही असं वल्ल असल्यामुळे. आता तिकडे आहे थोडंसं काळं रान आहे, थोडंसं बरड आहे. सकाळ सकाळ तुम्हाला मी उद्या शेतात घेऊन जाईल आणि तुम्हा सगळ्यांनी <laughs> सगळ्यांनी यायचं माझ्या रानात तुराट्या जमा करायला. आपण सगळ्यांनी मिळून गेले ना माझ्या रानातल्या तुराट्या पटापट ज <laughs> पटापट माझी कामं होतील. आता बघा ना तुम्हाला सगळे मी काम दाखवेल स्टेप बाय स्टेप. आता सगळी कामं एकदा झाली, काय करायचं. आ कंबर बसले, बारा वाजल्यापासून बसले, आता किती वाजले असतील तर आता दोन तरी नक्कीच वाजले असतील. आत्ताच आमच्या गुड्डीचा फोन आलता, ती लंच ब्रेकमध्ये फोन करते, मग दोन तर नक्कीच वाजले असतील. तर तुम्ही सगळ्यांनी उद्या माझ्याबरोबर माझे तुरटे जमा करायला या. आणि खरंच असं असतं तर किती मजा आली असते ना. आता बघा ना सगळ्यांची कामं एकदाच येते ना. आता पेरल्यावर बघा ना, इथं खुरपणी, इथं खुरपायची धावपळ, परत गाव आमच्या गावातली यात्रा, यात्रेची धावपळ, ते सगळं एकदाच येईन असं वाटतं बाई मला. की हे वटपौर्णिमेच्या टायमाला तर लयच हे होणार आहे, कामाचा राडा राहणार आहे. वटपौर्णिमा तर आत्ताच आहे, काहीतरी मला वाटतं एकवीस बावीसला असेल अंदाज माझा वटपौर्णिमा. आज अमावस्या म्हटलं पंधरा दिवसांनी वटपौर्णिमा. आज पाच तारीख आहे का? सात तारीख आहे, सात आज, सात आणि दहा पंधरा, पंधरा प पंधरा दिवसांनी म्हटलं तरी पंधरा म्हटलं की एकवीस बावीस तारखेला अमावस्या असेल शंभर टक्के. हे पौर्णिमा असणार आहे, वट पौर्णिमा. काही नाही इकडं करत. इथे कसं माहिती आहे का, शेतीमध्ये भरपूर माणसं पाहिजेत हो. असं नुसतं दोनच माणसांवर शेती काय होत नसते. शेती करायची म्हटलं ना, निदान मुलगा, सून, मुलगी असं काहीतरी असावं लाग की आपण बाहेरचं बघितलं तर ते घरातलं बघल, मग आपल्याला आल्यावर निदान खायला तरी आयतं मिळेल जरा मेहनत करून आल्यावर. म्हणजे बाहेरची कामं महत्त्वाची असतात ना, उन्हाच्या आधी झालेली बरी असतात. घरात काय कधी पण व्हायचं. आपल्याला दोन्ही करावं लागतं. घरातलं नाही केलं तर खायला कसं भेटणार मग? आपण का रानात आल्यावर आपण खाणार काय? घरचं पण आधी करावं लागतं. आणि म्हणतात उठत नाही लवकर, उरकायचं लवकर उठ. अरे उठ, एक दिवसाचा प्रश्न आहे का माऊली? रोजचंच आहे ते कीर्तन आपलं. उठायचं तर कवर उठल. मग मला पण आता कंटाळ येतो. मग मी पण आता पाच सव्वा सव्वा पाचला उठते, साडेपाच पाचलाच उठते, तशी पाचलाच उठते. मग असं चारला उठलं का नाही मग जरा कामं थोडीशी पटकन होतात. पण माझा पण काही जीव आहे की नाही, चार वाजता अख्खं आयुष्य गेलं. मी पहिले सध्या साडेतीन सा साडेतीन वाजता तर पहिले उठायचे मी, तेव्हा माझी सगळी कामं आवरायची. आणि आत्ता पण माझ्याकडनं तीच जर हे लोकं अपेक्षा करत असतील तर आता ते शक्यच नाही ना. मला पण ते करायचंच नाही, मला पण ते करायचं नाही. माझी माझा अलार्म अजून पण डिलेट नाही केलेला मी. साडेतीनचा अलार्म माझा फिक्स आहे. तेव्हा उठले ना तरच माझे कामं व्हायची. आपल्याला सगळं जिथल्या तिथं लागतं सगळं व्यवस्थित. आपल्याला घरं पुसणंच भाग आहे रोज रोज सगळं, एवढे साडे एवढ्या जणांचे कपडे सगळं म्हणजे जिथल्या तिथं असल्याने लवकर उठलं तर कामं व्हायची. आणि आता मी काय उठत नाही, आता एकदम पाचच्या नंतरच उठते. मग ते घरच्यांना वाटतं पहिले कशी करत होती ना आता कशी करत नाही. मग माझं पडत असेल तर बघा, नाही तर चालले मी रामकृष्ण हरी, चालले डोंगरावर. डोंगरावर पण जायची गरज नाही. आता महाराजांनी एवढे मठ मा बांधलेले आहेत आमच्या गावातले महाराज, तिथं ते आग्रहाचं आमंत्रण असतं की महिलांनी या आणि म्हणजे तिथल्या मु मुलांना स्वयंपाक, तिथे जे संस्थेमध्ये मुलं शिकायला आहेत, निःशुल्क संस्था आहे, काहीच पैसे नाही आहे. तुमच्या ज्यांच्या मुलं शिकायचे त्यांचे तिथे शिकतात, मग त्यांना स्वयंपाक करून घालायला लय जर वैताग आला तर जाईन एखाद दिवशी तिकडंच जाईन महाराजांच्या त्या मुलांकडे. आपली तीच मुलं म्हणायची आपण, किती असतील ते असतील, स्वयंपाक करून घालायला. मग काय तर आपल्याला जास्त आगाऊपणा केला तर आपण अशीच धमकी देणार. आता जाऊ का महाराजांच्या मठात <laughs> पंढरपूरला? जातात आमच्या इकडच्या बायका पण. असं मदत म्हणून जर कोणाला जावंसं वाटलं ना, चार पाच दिवस जातात, मिळून जातात अशा सगळ्या जावा जावा वगैरे असं. तर बघू आपल्याला कधी तो सेवेचा लाभ मिळतो, अजून काही मिळालेला नाही आहे.
त्या ज्या ह्या सगळ्या गोष्टी मागचा सांगण्याचा उद्देश आहे की आपण किती काम केलं तर तिथेच आहे. आणि मित्रांनो, आपण सगळंच आपल्या मुलांसाठी, आपल्या प्रपंचासाठी, फक्त आपल्या माणसासाठी एवढंच त्यांच्यासाठी जगणं का, याच्याही पलीकडे जग जग आहे. थोडंसं दुसऱ्यांच्या मुलासाठी पण जगून बघा, थोडंसं दुसऱ्यांना दुसऱ्यांना पण जराशी आपली मदत करून बघा. अहो आपली मुलंसुद्धा आपली होत नाहीत वेळेला. काही काही मुलं आहेत बघा ना, त्यांना खूप हुशार आहे, फी नाहीत म्हणून शिक्षण होत नाही आहे. काही मुलं मुली आहेत, त्यांचंही त्यांचं फ्युचर आहे, तर त्यांना कुठेतरी अडचण येते, त्यांना ते शक्य होत नाही त्यांचं ते फ्युचर शिकणं त्यांचं म्हणेल तसं. तर जशी आपल्याला होईन तशी समाजसेवा करणं म्हणजे आपल्यापासून सुरुवात, काहीतरी करायचं हो जगाचं, दुसऱ्यांसाठी पण काहीतरी करावं माणसाने. मी ह्या मताची आहे आणि मी ते करतच राहते. आणि नक्कीच तुम्हाला पण कधीतरी पाहायला मिळेल आणि मी तुम्हाला दाखवेलसुद्धा बाहेरची कामे समजा मी कुठे गेल्यावर. तर मित्रांनो काळजी घ्या. मी मीराताई तुमची रजा घेते, इथेच थांबते. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हे दळण काय आता होणार नाही आहे, त्याच्यामुळे बाय बाय, काळजी घ्या.